आपण पाहत आहात national circle news.
Nagpur येथील सतरंजीपुरा झोन क्रमांक 7 अंतर्गत आरोग्य विभाग येथील प्रभाग क्रमांक 20, 21 व 5 या तिन्ही प्रभागाचे ASI inspector व जमादार यांची सतरंजीपुरा झोन क्रमांक 7 मधून दुसऱ्या झोनमध्ये बदली करण्याकरिता शिवशाही वाहतूक आघाडी विदर्भ अध्यक्ष छोटू राऊत यांनी मागणी केली आहे.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवशाही व्यापारी संघ, शिवशाही वाहतूक आघाडी विदर्भ अध्यक्ष. मी सतरंजीपुरा झोनचे सहाय्यक, Nagpur mahanagar palika आयुक्त चौधरी साहेब, हैदराबाद हाऊस, मुख्यमंत्री सचिवालय इथं आम्ही वारंवार पत्र देण्यात येऊन राहिले का एका झोनमध्ये 500 सफाई कर्मचारी, 10 झोनमध्ये 5000 सफाई कर्मचारी घरी बसलेले आहे. त्याच्यावर काही कारवाई करून नाही राहिले. प्रायव्हेट लोक त्याच्या जागेवर काम करून राहिले 2000 3000 रुपये देऊन. याच्यामध्ये कम से कम हे अधिकारी, याच्यामध्ये भाजपचे काही नेता, भाजपचे नगरसेवक, भाजपचे पदाधिकारी या पुऱ्या प्रकरणामध्ये सामील आहे. ह्या कम से कम नाही तरी 70 ते 80 करोड रुपयाचा घोटाळा आहे. याचे पत्र आम्ही ना मुख्यमंत्री कार्यालय, हैदराबाद हाऊस यांना सुद्धा देण्यात आला आहे का ह्या प्रकरणाची जाच करा म्हणून. लेकिन आतापर्यंत काही ह्या प्रकरणाची जाच करण्यात आली नाही आहे आणि वारंवार पत्र दिल्याच्या बावजूद हे लोक टालमटोल करून राहिले. काही हे लोक स्ट्रिक्टली ऍक्शन घेऊन नाही राहिले. म्हणून मी छोटू राऊत यांना काही दिवसामध्ये अगर हे सर्व प्रकरण बंद नाही करण्यात आला आणि जे अधिकारी याच्यामध्ये भ्रष्ट अधिकारी सामील आहे त्याच्यावर तर कारवाई करण्यात नाही आला, तर आम्ही आमची शिवशाही वाहतूक आघाडी, शिवशाही व्यापारी संघ मिळून 10 जिल्ह्याचे जे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख घेऊन आम्ही Nagpur mahanagar palika आयुक्त कार्यालयाचा घेराव करणार. आणि आयुक्त कार्यालयाचा घेराव केल्यानंतर तिथं काही अपघात घडला, काही झाला तर त्याच्या जबाबदार shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी राहणार नाही. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.